मिलिंद देवरा निवडून येणे तर दूरच, त्यांना साधे तिकीटही मिळणार नाही, विजय वडेट्टीवारांचा विश्वास. काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रेला आजपासून काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वात सुरुवात होते. अशातच मुंबईत मात्र काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. माजी खासदार आणि पक्षाचे वरच्या फळीतील प्रबळ नेते मिलिंद देवरा यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत त्यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे मुंबईत काँग्रेसला मोठं खिंडार पडलंय. यावर काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मोठे भाकीत करत पक्षाने सर्व काही देऊन देखील त्यांची कृती म्हणजे अनैतिकता आणि नीतिमत्ता संपुष्टात आणणारी असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. खासदारकीच्या मोहापायी त्यांनी काँग्रेस सोडली, मात्र ते ज्या जागेसाठी आग्रही त्या ठिकाणाहून मिलिंद देवरा निवडून येणे तर दूर, त्यांना साधे तिकीटही मिळणार नाही असा विश्वास विजय विडे वडेट्टीवारांनी बोलताना व्यक्त केला. ते चंद्रपूर येथे बोलत होते. मिलिंद देवरा आणि त्यांचे वडील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुरली देवरा यांच्यासोबत फार जुने नाते आहे. पक्षाने त्यांना सर्व काही दिलंय. एखाद्या वेळी केवळ खासदारकीच्या लोभापायी त्यांनी असा निर्णय घेतला आहे, हे अतिशय चुकीचं आणि दुर्दैवी आहे. मात्र मी विश्वासाने सांगतो, मिलिंद देवरा हे परत खासदार होणार नाहीत. ते ज्या जागेसाठी पक्ष सोडून गेले त्या दक्षिण मुंबईवर ठाकरे गटाच्या शिवसेनेची सत्ता आहे. त्यामुळे अशा स्थितीत असा निर्णय घेणे आणि पक्षाला धोका देणे अतिशय चुकीचं आहे. मी पूर्ण विश्वासाने सांगतो, ज्या जागेसाठी ते आग्रही आहेत त्या ठिकाणाहून मिलिंद देवरा निवडून येणे तर दूर, त्यांना साधे तिकीटही मिळणार नाही असा विश्वास विजय वडेट्टीवारांनी बोलताना व्यक्त केला.
दुष्काळग्रस्त तालुके घोषित करून दुष्काळग्रस्तांना सवलतीच्या घोषणा सरकारने केल्या. या घोषणा संपूर्ण कागदावरच आहेत, प्रत्यक्षात मात्र त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. हे आता नगर जिल्ह्यातील अनेक गावामध्ये बळजबरीने अधिकाऱ्यांनी वसुलीची मोहीम सुरू केल्यानंतर लक्षात आलेला आहे. मग तो रोहे असो, शिक्षण उपकर असो, महसूल कर असो, जमिनीचा कर असो, वीज बिल, ही सर्व वसुली आता जोरात या सर्व अधिकाऱ्यांनी सुरू केली आहे. सरकार जर निर्णय घेत असेल तर तो निर्णय खालच्या स्तरापर्यंत जात नाही का, हा खरा प्रश्न आहे. एक तर सरकारने, शासनाने, शिंदे फडणवीस आणि पवार सरकारने अधिवेशनामध्ये फार मोठा गाजावाजा करून काही शेतकऱ्यांना फार काही दिल्याचा आव आणला आणि प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं पाप या सरकारने सुरू केलेलं आहे. कुठल्याही दुष्काळग्रस्त तालुक्यामध्ये दिलासा तर नाहीच, कुठली मदत तर नाहीच, परंतु बळजबरीने मात्र टॅक्स वसुली, वीज बिल वसुली जोमात आणि जोरात सुरू केली आहे. या संदर्भात सरकारची भूमिका ही निश्चितच शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारी आहे आणि शेतकऱ्यांना मदत नाही तर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणारी यांची भूमिका आहे. याकडे शेतकरी बांधवांनी अशा नालायक सरकारला अजिबात सोडू नका आणि याचा बदला घेण्याची वेळ आली नक्कीच या लोकसभेमध्ये, यासाठी आपण सिद्ध राहा. जो जो शेतकऱ्याच्या मुळावर उठेल त्याला त्याला त्याची जागा दाखवण्याचं काम शेतकऱ्यांनी करावं असं आव्हानही मी या निमित्तानं करतोय.
Bureau report, S B N Marathi, Chandrapur.